हॅलो गाण्या, कुठे आहे? अरे तुझी बायको पळून गेली इकडे. अरे आहे घाले, ये लगेच इकडे.
कुठे चल.
अरे या इथंच गेली असेल, ह्या इथंच गेली असेल. आपल्याला गाडी जावं लागेल.
बस बस बस.
हळूच.
ए, थांब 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 थांब. अरे चल ये, उतर लवकर.
ए, थांब.
धर, धर, हा. ए, धर.
ए, गप्प आहे.
अहो, ते
इकडे घे, इकडे घे. ए, तू
अरे गप्प नाही.
काय करशील कोटाने?
काय केलं तू?
काय केलंय?
ए सर, काय
सांग त्याला, त्याला
कोण आहे तो?
अहो आणा आणा, अहो हाना याला, हाना अजून अजून हाना मला पळून.
ते सुचतं का तुम्हाला?
काय
अहो तुम्ही मला का आणताय?
अरे
ए, याला धर, याला धर.
मला सोडा तुम्ही.
कोण
अहो, अहो माझा काही विषय नाहीये, माझा ऑपरेशनचा हात आहे.
धर याला.
अहो.
काय बोलती? काय बोलती?
ऐका ना.
Camera action.
अहो अहो
अरे आमचं प्रेम आहे रे,
कोण आहे? कोण आहे?
तुम्ही माझं ऐकून घ्या.
रे प्रेम आहे, प्रेम
कोण आहे हो?
अहो हा कोण आहे मला नाही माहिती. यांनी काय सांगू?
कुठं आले? जंगलात कसं आले मग?
अहो मी नाही पळून गेले, यांनी मला पळवलंय, यांनी मला धमकी दिली होती. हो खरंच
हाण नको तू, हाण.
अरे ह्याला
ऐका ना तुम्ही.
मार.
अरे आता आहे, अरे आता पलटी मारती,
जाग्यावर.
ए, ए,
ए,
आता पलटी मारती.
अहो सोडा ना माझा हात.
थांब थांब थांब, हाण नको, हाण नको, तू ऐकून घे.
माय बरं ही बघा बॅग घेऊन आली, तिची कपडे आहेत त्यात.
पलटी मारते म्हणजे काय? काय बोलणार, काय बोलते ती?
मी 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 हे बघा भाऊजी,
विचार त्याला काय.
ए खोटं बोलू नका तू.
माझा आणि ह्यांचा काही संबंध नाहीये. यांनी मला धमकी.
अहो संबंध नाही म्हणजे तुम्ही इथपर्यंत आला कसं काय मग
आले कस काय?
अहो मी सांगते ना तुम्हाला, तुम्ही ऐकून तर घ्या माझं.
त्याच्या मागं?
तुम्ही हात सोडा पहिले. यांनी मला पळवलं, हो, मला धमकी दिली होती तुझ्या नवऱ्याला मारून टाकन म्हणून, म्हणून मी पळून म्हणजे म्हणून मी यांच्या सोबत आले.
अरे ह्याला
आव ती माझ्यासोबत पळून आली हो, मी सांगतोय तुम्हाला
हालू नको
अहो
बरं, ऐका ना.
थांब.
यांनी ना माझं काही करणी केली काय माहिती, मी पूर्ण भंगले होते, काय कळतच नव्हतं. आता तुम्ही आला आणि मला हाणलं तेव्हा मला समजायला लागलं काही. मी इथं आले.
अरे कसली पलटी मारती.
काय काय?
ह्याला ह्याला आणतो, ह्याला आण.
ए, धर याला, धर.
चल यार बांध.
बांधून टाक याला.
अरे लय पलटी मारती रे लाका.
कोण आहे तो?
असं किती जणाला फसवलं काय माहिती. अहो आमचं खरं खरं प्रेम आहे, ऐका.
ए थांब थांब थांब, आपण बघू त्याकडे, त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ.
खरं प्रेम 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 मला नाही माहिती बाई.
अरे लाका माझ्या बरं 2-2 तास बोलत होती, पुरावा रे माझ्याकडे.
अहो
ते पोराव फिराव राहू दे.
अरे कर.
ते पोलीस स्टेशनला गेल्यावर सांगतो, आता इथं काय बोल नको. ए चल गेला.
चल घे त्याला, चल घे.
हा मग काय तर.
घे याला, घे.
काय?